नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. talathi bharati 2023 Satara विभागाचा जो निकाल आहे तो जाहीर झालेला आहे. त्यांनी सातारा विभागाचा जो रिझल्ट आहे तो वेबसाईटवर अपलोड केलेला आहे. त्याची त्यांनी निवड यादी व प्रतीक्षा यादी जाहीर केलेली आहे. जिल्ह्यावाईज रिझल्ट जे आहेत ते अपलोड होत आहेत. हळूहळू सर्व जिल्ह्याचे निकाल जे आहेत ते साईटवर अपलोड होतील. तुम्ही जर सातारा विभागाचा जो रिझल्ट आहे तो जर चेक केला नसेल तर चेक करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलीच आहे. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का ते बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.